ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नारायण राणे हे भाजपचे अश्रित, हिंदी ही मुंबईची भाषा बोलणं हे आश्रितांचं काम, संजय राऊत यांची टीका. शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे सध्या उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संजय राऊत हे उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आहेत. धुळ्यात त्यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी गुलाबराव पाटलांचा सत्ताधाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला. राज्यात झालेले सत्तांतर हे लोक आणि हाव यातून झालं असल्याची टीका संजय राऊत यांनी केली.
मुंबईची भाषा हिंदी आहे हे बोलणं म्हणजे आश्रित असल्याचं लक्षण असल्याचं देखील टीका संजय राऊत यांनी केली. गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत हे पांढऱ्या पायाचे असल्याची टीका केल्यानंतर संजय राऊत यांनी गुलाबराव पाटलांचा देखील समाचार घेतला असून आम्ही अंधश्रद्धा मानत नाही, त्यांना काय बोलायचं असेल ते बोलू द्या. तसेच नारायण राणे हे भाजपचे आश्रित असल्याची देखील टीका संजय राऊत यांनी केली आहे.